नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या सुरू आहे. लवकरच याचे पैसे मिळणार आहेत. गेल्या दोन महिन्यापासून यासाठी महिला अतोनात प्रयत्न करत आहे, महिलांची धावपळ सुरू आहे. आता कधी पैसे मिळणार हे महिलांचं प्रश्न आहे, तर त्याची आता अधिकृतरित्या माहिती समोर आलेली आहे. लवकरच महिलांना रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राख्या खरेदी करण्यासाठी त्यांना महिलांना आता दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये मिळणार आहेत. याची अधिकृत माहिती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे.
चालू होणार आहे, विचारा ना.
ही कायमची योजना आपण चालू ठेवणार आहे, काय काळजी करू नका. हे लोक विरोधक सांगतील बंद करणार आहेत थोडे दिवसाकरता, तसं अजिबात नाही. दोन महिन्याचे पैसे जुलै आणि ऑगस्टचे उद्याच्या सतरा तारखेला तुमच्या अकाउंटला येतील. त्या पैशाची व्यवस्था केलेली आहे.
म्हणजेच आता येत्या सतरा तारखेला प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महिलांना रक्षाबंधनाचा सण हा साजरा करता येणार आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीला त्यांनी दिलेलं हे गिफ्ट आहे आणि त्या गिफ्टच्या माध्यमातून महिला आनंद साजरा करणार आहेत, रक्षाबंधनाचा सण साजरा करणार आहेत. त्यामुळे सतरा तारखेपर्यंत वाट पहा आणि सतरा तारखेला तुम्ही अकाउंट चेक करा, जेणेकरून तुम्हाला तिथे पैसे आलेले मिळतील किंवा याचं उद्घाटन झालं, मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे अशी बातमी येत आहे. एका क्लिकवरती सगळ्या पात्र महिलांना ह्याचे पैसे पाठवले जाणार आहेत, तर त्याची अपडेट तुम्हाला सांगितली जाईल. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि जुने असाल आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल हा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढची सर्व प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, जेणेकरून तुमचा त्याच्यामध्ये फायदा होईल. धन्यवाद.